बातमी शिर्डीमधून आहे. शिर्डी ग्रामस्थांचा साई संस्थान विरोधात मोर्चा काढण्यात आलाय. विविध मागण्यांमुळे ग्रामस्थांमध्ये दोन गटात आंदोलन झालेलं आहे. यामध्ये ग्रामस्थांसह व्यापारी देखील सहभागी आहेत. या आंदोलनामध्ये ग्रामस्थ तर आहेतच, मात्र व्यापारी देखील या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. साई संस्थान विरोधात हा मोर्चा शिर्डी ग्रामस्थांनी काढलेला आहे.
आमच्या शिर्डीकरांच्या मागण्या ह्या होत्या का साईबाबा संस्थांनी कोविडनंतर हे जे मेन 4 गेट आहे ते बंद केले होते साईभक्तांसाठी आणि शिर्डीकरांसाठी, ते ताबडतोब खुले करण्यात यावे, म्हणजे जाणे येण्यासाठी चारही गेट खुले करण्यात यावे, यासाठी आम्ही हा भव्य मोर्चा शिर्डी ग्रामस्थ आणि व्यापारी असोसिएशनच्या वतीने काढण्यात आला होता. त्याचबरोबर आमचे जे ग्रामदैवत मंदिर आहे त्यामध्ये गणपती मंदिर आहे, शनी मंदिर आहे, मारुती मंदिर आहे किंवा महादेव मंदिर आहे, या मंदिरामध्ये कुठल्या प्रकारच्या ग्रामस्थांना जाता येत नाही.
साईबाबा संस्थान हे त्रिसदस्य कोर्टाच्या आधिपत्याखाली आहे. सत्तेत जरी असलो तरी साईबाबा संस्थानवर विश्वस्त मंडळ नाही, त्यामुळं हा कारभार कोर्टाच्या अधीन आहे आणि प्रत्येक गोष्टीची परमिशन ही कोर्टाकडून घ्यावी लागते. त्याच्यामुळं गावकऱ्यांची या ठिकाणी नाचक्की होते आणि आमची मागणी हीच आहे का साई भक्तांना आणि गावकऱ्यांना चारी गेटना येऊ जाऊ द्यावा, एवढीच आमची या निमित्ताने मागणी होती.